कुपवाड एम आय डी सीमधील तरुणाचं केवळ दारू पिण्याच्या वादातून खून खुनातील आरोपींना एल सी पीकडून अटक कुपवाड एम आय डी सीमधील मेनन पिस्टन चौकात तरुणाचा धारदार हत्याराने भोगसून निर्गुणपणे खून करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री नऊच्या सुमारास घडली होती समीर रमजान नदाफ वयवर्ष पस्तीस रणासंत कॉलनी कुपवाड असे मयत तरुणाचे नाव आहे मयत समीर हा रेकॉर्डवरील गुन्हेगार होता मयत समीर नदाफ याला बोलावून घेऊन दारू पिण्याच्या वादातून त्याला सोहेल सलीम काझी वर्ष तीस राहणार खारेमाळा चौक कुपवाड सोहेल उर्फ साबीर शरीफ मुकादम वर्ष सव्वीस राहणार बडेपीर कॉलनी कुपवाड या दोघांनी छातीवर पोटावर आणि डोक्याच्या पाठीमागे धारदार शस्त्राने वार करून निर्गुढपणे खून करण्यात आला संशयित दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांकडून कुपवाडातील बडेपीर दर्गा परिसरातून सापळा रचून तात्काळ अटक करण्यात आली आहे घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयात भेट देऊन पोलीस प्रशासनाला तपासा सूचना दिल्या होत्या त्याच्या अनुषंगाने अवघ्या काही तासात आरोपींना पळून जाण्याची संधी न देता स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी अटक केली आहे सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर सागर लवटे इम्रान मुल्ला मनचिंद्र बर्डे संदीप गुरव अमोल ऐदाळे दर्याप्पा बंडकर संकेत मगदूम अतुल माने आमसिद्ध खोत रणजित जाधव अनंत कुडाळकर उदयसिंह माळी रोहन घस्ते यांनी केली आहे सदरची कारवाई सोमवारी रात्री अकरा वाजता करण्यात आली असून याबाबतची माहिती मंगळवारी सायंकाळी चार वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे